लाडके खासदार अनुपजी धोत्रे यांच्या सत्कार समारंभानिमित्त उपस्थित असलेले मंचावरील सर्व मान्यवर, उपस्थित सर्व माता भगिनी आणि बांधवांनो, आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने, कष्टाने, प्रेमाने अनुप भाऊ हे आपल्या या लोकसभेमधून आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या बरोबर संसदेत काम करण्यासाठी आपले प्रतिनिधी म्हणून आपण त्यांना प्रचंड मतांनी निवडून दिलं आणि त्यांचा हा सत्कार समारंभ या ठिकाणी आपण आपल्या तालुक्याच्या वतीने साजरा करत आहोत. पण बांधवांनो, अनुप भाऊंच्या सत्काराबरोबरच आपल्याही सगळ्यांचं अभिनंदन आणि आपल्याही सगळ्यांना मनापासून धन्यवाद, कारण आपल्या सगळ्यांच्या कष्टाने, आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने, प्रेमानेच अनुप भाऊ ही मतांची आघाडी आपल्या मतदारसंघात घेऊ शकले आणि आत्ता आपलं प्रतिनिधित्व करण्याची संधी त्यांना मिळाली. आपले लोकप्रतिनिधी असण्याचा किती फायदा असतो हे आपण सगळेजण समजता. आज अनुप भाऊ आदरणीय मोदीजींच्या सरकारमध्ये आपलं प्रतिनिधित्व करतात, आपल्या पक्षाचे प्रतिनिधित्व करतात, याचा निश्चितपणे आपल्याला पुढील पाच वर्षात फायदा होणार आहे. कारण अनुप भाऊ हे अनुभवी आहेत. यावेळी ते आपले उमेदवार म्हणून जरी आपल्या समोर प्रथमच आले असतील तरी देखील आदरणीय संजू भाऊंना आपण तीन वेळा या मतदारसंघातून खासदार म्हणून निवडून दिलं आणि संजू भाऊंच्या कार्याचा अनुभव हा अनुभव देखील निश्चितपणे फार मोठा आहे. मागे दोन अडीच वर्षात संजू भाऊची प्रकृती चांगली नसताना अनुप भाऊंनी ज्या पद्धतीने मतदारसंघ, संपूर्ण लोकसभा मतदारसंघ सांभाळला, कार्यकर्त्यांना जोडून ठेवलं, कार्यकर्त्यांची कामं केली, त्यामुळेच अनुप भाऊंना या मतदारसंघात कुठेही अडचण आली नाही. सगळ्यांनीच आपल्यातला आपला एक सहकारी म्हणून अनुप भाऊंचं अतिशय आत्मीयतेने अतिशय सचोटीने आणि प्रामाणिकपणे काम केलं म्हणून अनुप भाऊला हा विजय प्राप्त झाला. मित्रांनो, आपण सगळेजण भारतीय जनता पार्टी, नरेंद्रजी मोदी साहेब आणि आपल्या एनडीवर एनडीएवर प्रेम करणारे आहात. ही निवडणूक सोपी नव्हती, कारण अनेक प्रश्न होते. अनेक प्रश्नांच्या बाबतीत वेगवेगळे गैरसमज पसरवले गेले होते, परंतु तरी देखील या सगळ्या प्रश्नांना सामोरं जाऊन आपण सगळ्यांनी समर्थपणे तोंड दिलं आणि ह्या विजयश्री खेचून आणला. संजू भाऊचा अभ्यास त्या मतदारसंघाचा खूप होता. तीन वेळा ते खासदार होते, मंत्री होते. एक अतिशय मनमिळाऊ खासदार म्हणून, सगळ्यांना आपला वाटणारा खासदार म्हणून संजू भाऊची ओळख होती. पण त्याचबरोबर अनुप भाऊ देखील संजू भाऊच्या तालमीतच मोठे झाले असल्यामुळे अनुप भाऊंना देखील या सगळ्या गोष्टींचा अनुभव आहे. त्यांचा साधा सरळ स्वभाव, ग्रामीण भागाचा असलेला अभ्यास, ग्रामीण भागाशी जुळलेली त्यांची नाळ, प्रशासनाबरोबर असणारे त्यांचे संबंध, या सगळ्या बाबींचा विचार केला तर अनुप भाऊ निश्चितपणे अतिशय चांगलं असं काम या मतदारसंघात करतील हा विश्वास आपल्या सगळ्यांना आहे, मलाही आहे. आदरणीय मोदीजी पंतप्रधान व्हावे ही सगळ्यांची इच्छा आहे. ती इच्छा आपण सगळ्यांनी पूर्ण केली. आपला खासदार देखील आपण त्यांच्या पाठीशी उभा केला. स्वाभाविकरित्या आपल्या मतदारसंघाच्या विकासाचा दरवाजा आता आपण उघडलेला आहे. अनुप भाऊंनी त्यांचे अनुभव आपल्याला सांगितले, त्यांच्या मनात ज्या काही संकल्पना आहेत त्या देखील आपल्याला सांगितल्या. सुशिक्षित उमेदवार असल्यानंतर निश्चितपणे त्याच्या ज्ञानाचा, त्याच्या अभ्यासाचा फायदा आपल्याला होतो. ती चुणूक अनुप भाऊंनी आपल्या भाषणातून आज दाखवून दिली. मित्रांनो, आपल्याला एकच गोष्ट सांगेल की केवळ खासदार आपल्या असून उपयोग नाही, तर पंचायत समितीपासून, ग्रामपंचायत पासून पंचायत समिती, जिल्हा परिषद, मग आमदार, खासदार ही सगळीच जर साखळी आपली असली तर निश्चितपणे विकासाला गती मिळते आणि ही गती मग सर्वांगीण विकास करण्याला पोषक ठरते. त्यामुळे इथून पुढे आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. आपण सगळ्यांनी आपल्या पक्षासाठी, आपल्या महायुतीसाठी आणि आपल्या उमेदवारासाठी काम करायचं. पण हे करत असताना ज्या चुका आतापर्यंत आपण केल्या असतील, झाल्या असतील, त्या सगळ्यांनी सावरण्याची, दुरुस्त करण्याची गरज देखील आहे.
हे करत असताना सगळ्यांमध्ये एकोप्याचा भाव, सगळ्यांमध्ये एकमेकाविषयीचा विश्वास आणि आपले ध्येय साधने कर-, साध्य करण्याची जिद्द ही जर असली तर अनुपभाऊला ज्या जिद्दीने आपण खासदार केलं त्या जिद्दीने आपण आमदार देखील करू. आमदार जिल्हा परिषदेच्या निवडणुका त्यानंतर आहेत, पंचायत समितीच्या त्या सोबतच आहेत, नगर पंचायतच्या निवडणुका त्या सोबतच आहेत, त्याच्या निवडणुका त्यानंतर आहेत, पंचायत समितीच्या त्या सोबतच आहेत, नगर पंचायतच्या निवडणुका त्या सोबतच आहेत. या सगळ्या निवडणुका तुम्हा आम्हा सगळ्यांना एक जीवानी एक दिलानी लढायच्या आहेत. त्यामुळे आज अनुपभाऊच्या माध्यमातून आपल्याला मिळालेलं हे नेतृत्व, या नेतृत्वाच्या ज्ञानाचा अनुभवाचा फायदा घेऊन आपला भाग सुजलाम सुफलाम करण्याचा संकल्प आपण सगळे आज या निमित्ताने करू. पण तरी देखील आपण जो सत्कार या ठिकाणी आयोजित केला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचा आभार व्यक्त करतो, सगळ्यांना धन्यवाद देतो. खरं तर प्रतिनिधी म्हणून जरी अनुपभाऊचा आपण आज सत्कार करत असलो तरी हा सत्कार तुम्हा सगळ्यांचा सत्कार आहे, कारण तुमच्या सगळ्यांच्या कष्टाचं हे चीज आहे. बांधवांनो, आपल्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन, अनुपभाऊचं मनापासून अभिनंदन, त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा, आपल्या सगळ्यांना देखील शुभेच्छा. धन्यवाद, नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.